सुनेत्रा पवारांच्या प्रचारामध्ये आज vijay shivtare सहभागी होणार आहेत. पुरंदर विधानसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार आणि शिवतारेंचा संयुक्त प्रचार आज पाहायला मिळेल. पुरंदरमधील नागरिकांच्या गाठीभेटी तर काही गावांमध्ये घोंगडी बैठका होणार आहेत आणि यासाठी सुनेत्रा पवार आणि vijay shivtare हे उपस्थित असतील. तर शिवतारे आणि सुनेत्रा पवार यांच्याकडनं हा संयुक्तरित्या प्रचार होतोय आणि याविषयी अधिक माहिती घेऊया. ज्ञानेश्वर आपले प्रतिनिधी सोबत आहेत. ज्ञानेश्वर, आज शिवतारे आणि सुनेत्रा पवार एकत्रितपणे प्रचार करताना दिसणार आहेत, कसा एकूण हा दौरा असेल?
बरोबर आहे गुरुप्रसाद, यापूर्वी आपण vijay shivtare यांनी पवार कुटुंबियांवर टोकाची केलेली टीका बघितली, त्यानंतर त्यांची नाराजी दूर केली गेली. vijay shivtare हे स्टेजवर देखील दिसले, मात्र आता ते थेट प्रचारामध्ये देखील दिसणार आहेत. सुनेत्रा पवार आणि vijay shivtare एकत्रपणे संयुक्तपणे प्रचार करणार आहेत. सुनेत्रा पवार आणि vijay shivtare आज पुरंदर विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर आहेत. पुरंदरमधल्या नागरिकांच्या भेटीगाठी ते घेणार आहेत, काही गावांमध्ये घोंगडी बैठका घेणार आहेत आणि एकूणच पुरंदरमधून कशा पद्धतीनं सुनेत्रा पवार यांना मताधिक्य मिळेल यासाठीचा हा प्रयत्न पाहायला मिळतोय. vijay shivtare थेट प्रत्यक्ष प्रचारात उतरल्याचं पाहायला मिळतंय.
बरोबर, तर शिवतारे आता प्रत्यक्षामध्ये पवारांसाठी प्रचारात उतरल्याचं दिसतंय. धन्यवाद ज्ञानेश्वर या माहितीसाठी.